राम राम मंडळी, तुम्ही तर मला ओळखीलच असल ना? ओळखलं? मी हाय गणप्या. सकाळपासून मला लई भ्या वाटतंय, छातीत बी धडधड होतया. आमच्या शेजारचा शिरप्या मेला करोनानं, माझी तर जीभ टाळूला चिटकली या. म्हणून म्या डॉक्टर साहेबांकडे गेलो अ, व म्हणालो मला लई भ्या वाटतंय. तर डॉक्टर साहेबांनी मला विचारलं, अ, तू शिरप्याला कधी भेटला होतास? म्या म्हणालो चार दिवसाखाली परवा भेटलो होतो, गप्पा मारलो. त्याच्याजवळ बसला होतास का? म्या म्हणालो, नाही बा, लांबूनच बोललो. तेव्हा डॉक्टर साहेबांनी मला समजावून सांगितलं, अरे गणप्या, तू बिनकामाचं गावभर हिंडतोस. म्या म्हंटल होय होय डॉक्टर साहेब. तेव्हा डॉक्टर साहेब म्हणले घाबरू नको. अ, मला लई बरं वाटलं. मी काय सांगतो ते ऐक. एक घराच्या बाहेर काय काम असेल तरच पडायचं, तोंडाला रुमाल, हाताला ती सॅनिटायझर की ते काय औषध लावायचं लावायचं समद्यासनी चार हात लांबूनच बोलायचं. काय बी विकत घेतलं की धुवून किंवा दुसऱ्या दिवशीच घरात घ्यायचं. रोज रातीला गरम पाण्याची वाफ घ्यायची. अ, बाहेरून घरी आल्यावर अ, ग- कपडे भिजत घालून आंघोळ करायची आणि सारखे हात साबण लावून रगडून रगडून धुवायचे, म्हणजे तुला करोना कधी होणार नाही. मला लई बेस वाटलं. म- म- इतकंच करायचं. म्या म्हण म्हणालो इतकंच करायचं म्हणजे मला करोना होणार नाही ना. डॉक्टर साहेब हसलं. अ, बरं का मंडळी, शिरप्याचे पोरं बायका बघितले की पोटात कालवत्या, तशी आहे आपल्या बायका पोरं येऊ नये म्हणून डॉक्टर सांगे डॉक्टर साहेबांना सांगितलेलं ऐकायचं बरं का. मी आता कानाला खडाच लावला, गावभर काडी बिडी करून हिंडायचं नाही. तुम्ही बी लावा खडा. जगलो वाचलो तो पुन्हा भेटूया. राम राम मंडळी.